So hello everyone, welcome back to our YouTube channel. आज मी तुमच्यासाठी एक वेगळा ब्लॉग घेऊन आलेली आहे, ज्याच्यामध्ये अ, आमच्या आहेत या काकी, ज्यांचं कळंबोलीमध्ये शॉप आहे आयुर्वेदिक औषधी केंद्राचं. अ, तर आता त्या तुम्हाला प्रत्येक अ, जे काही त्यांच्याकडे अ, आयुर्वेदिक प्रोडक्ट्स आहेत त्याची ते तुम्हाला आता इन्फॉर्मेशन देतील. सो चला मग गाईज, मी आता व्हिडिओला सुरुवात करते. नमस्कार काकी, कशा आहात तुम्ही?
मस्त, म्हणजे तू कशी आहे आशू?
मी पण मस्त, उत्तम. आणि
मग काय, कशी काय काय घेणार होता तू आमच्याकडे?
केसांसाठी जे जे आयुर्वेदिक छान छान प्रोडक्ट असतील ते मला तुम्ही सजेस्ट करा. तुम्ही सजेस्ट केल्याप्रमाणे मी नक्की घेणार आहे.
हम्म.
तुम्ही एक एक वस्तूंचं अ, माहिती सांगा की अ, कोणती अ, यातली वस्तू किंवा कोणतं प्रॉडक्ट कशासाठी यूज होतं.
हम्म. आता हे बघ, हे पहिलंच प्रॉडक्ट आहे आपलं आंबे हळद. ते तर सगळ्यांना माहितीच आहे.
हां, हो,
हळदीचे काय गुणधर्म, ते अँटीबायोटिक आहे.
बरोबर बरोबर.
ही अर्जुन पावडर आहे. या पावडरने समजा कोलेस्ट्रॉल वाढलं असेल किंवा वजन वाढलं असेल किंवा हार्टमध्ये ब्लॉकेज असतील, त्यासाठी ही पावडर उकळून घेतली तर खूपच उत्तम आहे.
हं, हं, हं. बरोबर. ओके. ओके.
ही गिलोय आणि गुडूची, म्हणजे ज्यांची प्रतिकारशक्ती कमी होते त्यांची प्रतिकारशक्ती वाढवण्यासाठी किंवा तापावर या पावडरचा उपयोग होतो.
हं, हं. हं, हं, हं.
ही गुडमार आहे. गुडमार म्हणजे गोड, गोडाला मारण्यासाठी, म्हणजे ज्यांना शुगर झालेली असते ती शुगरचं प्रमाण कमी करण्यासाठी ही गुडमार पावडर उपयोगी पडते.
ओके. हां. ओके. आणि ही कधी कधी घ्यायची असते आपल्याला शुगरसाठी?
अं, ही सकाळ सकाळी आणि संध्याकाळी दोन टाइम घ्यायची.
ओके.
हं?
ओके.
हे सितोपलादी चूर्ण आहे, म्हणजे ज्यांना सर्दी खोकला वारंवार होतो त्यांनी ते मधात टाकून चाटण घ्यायचंय.
अच्छा. ओके.
आणि ही तुळशी बीज, तुळशी बीज म्हणजे काय सगळ्यांनाच माहिती आहे तुळशीचं होतं.
हो.
त्याच्यासाठी म्हणजे वजन कमी करण्यासाठी याचा उपयोग होतो, प्रतिकारशक्ती कमी करण्यासाठी.
बरोबर. बरोबर.
बाकी आपला आता हा माका आहे, केसांसाठी येतो.
हं.
ही नीम पावडर आहे.
ओके.
हम्म, ही पण अँटीबायोटिकच आहे. हे चिया सीड, हे चिया सीड आहे आपलं वजन कमी करण्यासाठी, थंड करण्यासाठी.
हो. हो, आणि शरीर थंड ठेवण्यासाठी ज्यांना हीट खूप जास्त आहे ते अ, याचं अ, सेवन करतात मोस्टली.
हा सेवन करतात. आता ही शंखपुष्पी म्हणजे समजा एखाद्याला अं, अभ्यासामध्ये समजा जास्त अजून उत्तम व्हायचं असेल तर हा शंखपुष्पीचा काढा रोज घेतला तर उत्तम आहे.
हो. बरोबर.
ही मेहंदी पावडर, आपली साधी मेहंदी पावडर.
हो, केसांना लावण्यासाठी, जेणेकरून आपले केस जर नॅचरली काळे असतील तर ज्यांना कलर म्हणजे जास्त असं आणि शाईन हवी असेल त्याच्यासाठी आयुर्वेदिक मेहंदी आहे.
हा हम्म शाईन येईल, हा, किंवा स्मूथ होतील ते असे.
स्मूथ होतात केस. नाही, मी स्वतः पण तेच वापरते अजून मेहंदी, आयुर्वेदिक मेहंदीच वापरते. खूप छान वाटतं.
ही वीट ग्रास आहे. वीट ग्रास म्हणजे जे आपले शास्त्रज्ञ आहेत त्यांच्या मते जर हा वीट ग्रासचा जर एक ग्लास रोज सकाळी घेतला तर सगळे विटॅमिन्स मिळतात.
ओके. हम्म. ओके.
अशी we wheat grass आहे, म्हणजे त्याच्यात सगळे विटॅमिन्स आहेत.
हम्म, हम्म, हम्म.
हे इंद्रजव पावडर आहे, ही पण शुगरसाठी आहे.
बरोबर.
ही संत्रा पावडर ही आपल्याला चेहऱ्यामध्ये फेस पॅक साठी उपयोगाला येते.
हो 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 खूप जास्त अ, त्याचं चांगलं इफेक्ट आहे.
हा, आता हे बघ, हे संत्रा पावडर आहे, ही मुलतानी पावडर आहे.
हो.
हे सगळे म्हणजे प्रोडक्ट्स आहेत ना, हे चेहऱ्यासाठी आहे.
हो, आणि जे कोणी घ्यायला येईल त्यांना तुम्ही ह्याचं सगळ्याचं प्रमाण आणि ते कधी कधी लावायचं आणि किती प्रमाणात आणि काय काय घ्यायचं ते तर तुम्ही ऑफकोर्स सांगणारच आहात.
हम्म? हा, तेच. हा हा, हो हो, ते सांगतो मी.
हो.
आता हे तुलसी पावडर आहे, हे सुद्धा आपण त्या फेस पॅक मध्ये, आता हा बघ रेडी केलेला फेस पॅक आहे, ह्याच्यामध्ये सगळं आपलं मुलतानी माती, संत्रा पावडर, तुलसी पावडर, चंदन वगैरे सगळं मिक्स आहे.
बरोबर. हो. हे
सिसम पावडर आहे. ही सिसम पावडर म्हणजे लेडीजसाठी टॉनिक आहे.
ओके.
म्हणजे एखाद्या लेडीजच्या समजा अंगावरून सफेद पाणी जात असेल, हा, तर ती सिसम पावडर घेतात रोज सकाळ संध्याकाळ दोन टाइम.
हम्म. ओके. ओके. अच्छा. हम्म, हम्म, हम्म.
आपली ही शिकाकाई, रिठा, हम्म, हे तर केसांसाठी हा रामबाण उपाय.
हो, केसांसाठी रामबाण उपाय. हो हो हो.
हा, हे सुद्धा कलोजी, हे सुद्धा स्किन साठी खूपच छान आहे आणि केसांसाठी सुद्धा चांगले.
ओके.
आपण आता तेल बनवतो त्याच्यामध्ये हा कलोजी टाकतो.
हो हो हो. त्याच्यामध्ये कलौंजीचा वापर करतो.
आता हे चंदन आहे, हे त्रिफळा, त्रिफळा हे सुद्धा म्हणतात ना एक अमृत म्हणतात त्याला, कारण हे त्रिफळा चूर्ण जर सकाळी घेतलं ना तर ते टॉनिकचं काम करतं आणि संध्याकाळी जर घेतलं तीन वस्तू हा एकत्र केलेलं म्हणजे आव आवळा, बेडा आणि हरडे हे तिघांचं हे करून एकत्र करून हे मिश्रण असतं.
बरोबर. त्रिफळा चूर्ण म्हणजे तीन वस्तूंपासून बनलेलं असतं ना? ओके. ओके. बरोबर.
मग त्याचं पण प्रमाण अलग अलग असतं.
हां.
हा, मग ते संध्याकाळी घेतलं ना तर ते पोट साफ करतं आणि सकाळी घेतलं तर ते टॉनिकचं काम असतं.
बरोबर. गरम पाण्यामध्ये मला वाटतं हे घ्यावं लागतं आपल्याला.
हा, हे गरम पाण्यामध्ये एक चमच घ्यायचं.
ओके.
आता हा आवळ्याच्या टॅबलेट आहे, ज्यांना आवळा पावडर सकाळची नको असते किंवा आवळी अशी खात नाहीत, मग हे टॅबलेट टॅबलेट पण आहे.
ओके, त्याच्या टॅबलेट पण तुम्ही अ, तुम्ही अ, ठेवलेल्या आहेत.
हो. आणि हा चिरायता आहे, हा चिरायता कडू आहे, म्हणजे ज्यांची शुगर जास्तच वाढलेली असते त्याच्यासाठी.
ओके, छान छान.
म्हणजे एकच त्याचा, म्हणजे आयुर्वेदिक आपली वस्तू अशी आहे ना की एका औषधाचा एकच उपयोग नाहीये, म्हणजे दहा आजार असतील त्याच्यावरती एक औषध आपलं असतं.
बरोबर.
आता हे गिलोय आणि गुडूची आपण त्याचं सांगितलं होतं किती. ही गंधर्व हरितकी ह्या पण टॅबलेट आहेत, ह्या सुद्धा पोट साफ करण्यासाठी.
ओके.
ह्या काम दूध आहेत, ह्या आहेत ऍसिडिटी होते, आपण तेलकट किंवा तिखट पदार्थ खाल्ले की ऍसिडिटी होते, मग त्याच्यासाठी आहे.
हं, हं.
हम्म हा आपला ॲलोवेरा जेल आहे, हा हा प्युअर ॲलोवेरा जेल आहे.
हं. ओके.
हा हा भीमसेनी कापूर असा.
नाही. हां, तो तर अ,
हा सुद्धा औषधी आहे.
हो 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 आपण तळपायांना नाही का तेलामध्ये गरम करून थोडं टाकलं आणि घासलं की हीट पण कमी होते आणि झोपही शांत लागते.
हा, तर हीट कमी होते. हा गुलकंद आहे, हा पूर्ण म्हणजे प्युअर गुलकंद आहे.
हम्म.
हा आपल्याकडे म्हणजे असा ह्याच्याने केलेला नाहीये, दुसरं काही टाकलेलं नाही.
ओके. हम्म हम्म हम्म.
छान आहे, उष्णता कमी करतो त्याच्याने.
हम्म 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 हम्म.
आता हा आहे द्राक्षवेल.
ओके.
ह्याच्यामध्ये समजा एखाद्याला भूक कमी लागत असेल, तब्येत कमी असेल किंवा टॉनिकचं काम.
हां. हां, म्हणजे टॉनिकचं काम करत आहे.
हा, हे द्राक्षवेल भूक वाढण्यासाठी, शांत झोप वगैरे लागते त्याच्याने.
ओके. भूक वाढण्यासाठी. बरोबर.
हम्म? आता हे सुद्धा प्रोडक्ट हे बघा, आपला आवळा अख्खे प्रोडक्ट आहे ते. आवळा आहे, रिठा, शिकाकाई, हा चिरा आहे, त्याची भरड आहे, ही कप त्यांनी हे अख्खे घ्यायचे.
हम्म हम्म हम्म. ओके, म्हणजे ज्यांना पावडर नको असेल त्यांच्यासाठी आपल्याला आपल्याकडे पूर्ण ओरिजिनल अख्खे प्रोडक्ट सुद्धा आहेत.
हा, कप कापूर कचरी आहे, हे रोजमेरी, हे तर केसांसाठी एकदम जास्त.
हो, रोजमेरी, राईट. मी पण ऐकलेलं ऍक्च्युली रोजमेरी केसांसाठी, मी बघितलं नव्हतं, तेच मी फर्स्ट टाइम बघतीये.
हा, नाही नाही, हे खूप छान आहे केसांसाठी.
ओके, बघा गाईज, हे असं दिसतं रोजमेरी. हा.
अं, पुन्हा हे बघ, ही जटामासी आहे, ही सुद्धा केसांसाठी आहे, केसांसाठी जटामासी.
अच्छा. हम्म, हम्म, हम्म,
हे इथे वजन ज्यांचं जास्त झालेलं असेल आणि थोडं त्यांना कमी करायचं असेल तर ही पावडर आहे.
हम्म, हम्म. ओके, घेऊन जाणार मी.
हे सब्जा आहे, सुंठ, करेला पावडर, जांभूळ पावडर, हरडे, सारिवा, जटामासी, हे मोरिंगा, हे सुद्धा टॉनिकचं काम करतं.
ओके. ओके. ओके.
मोरिंगा म्हणजे काय असतं माहितीये?
हम्म.
जे आपण शेवगाचा पाला खातो ना त्याची पावडर सुकवून केली, पण ती उन्हामध्ये सुकवत नाही, संध्या सावलीमध्ये सुकवून त्याची पावडर, हे सुद्धा टॉनिकचं काम करतं.
हा हा. ओके. उन्हामध्ये सुकवलं तर त्याच्यातले गुणधर्म निघून जात असतील.
गुणधर्म जातात त्याच्यामध्ये.
बरोबर आहे.
ही गुलाब पावडर आहे, हे गोक्षूर आहे, हे काळा जिरा. काळा जिरा म्हणजे उष्णता कमी करतं आणि मेन म्हणजे आपण काळी जितकी वस्तू खाऊ ना तितकी चांगली असते.
ओके. ओके. हा, बरोबर.
आपण जी सफेद वस्तू खातो, हा, आणि आपण जसं म्हणतो तांदूळ सुद्धा सफेद खातो, पण ते चांगले नसतात शरीराला.
सब्जा वगैरे पण काळच असतं. बरोबर.
म्हणून हे जितकी कोणतीही गोष्ट काळी असेल ना ती शरीराला उत्तम असते.
बरोबर. बरोबर.
हे मंजिष्ठा आहे, सफेद मुसली आहे, गुलाब आहे.
ओके.
हा मंजिष्ठा म्हणजे असं आहे की शरीर रक्त म्हणजे शुद्धीकरणाचं काम करतो. ही मेथी आहे, हे सारीवा, जांभूळ पावडर असे.
ओके.
बाकी आपले हे प्रोडक्ट, हे दूध पापोशरचे. हे बघ, कोणाचे समजा सांधेदुखी असेल, हम्म अंगदुखी सांधेदुखी याच्यावरती हे महारासनादी काढा, हे महासुदर्शन काढा आहे हा बघ.
हम्म हम्म हम्म. ओके.
हम्म जर ताप वगैरे आला असेल, सर्दी खोकला, ह्याच्यासाठी महासुदर्शन काढा.
हम्म हम्म. हम्म हम्म.
हा सारस्वतारिष्ट म्हणजे लहान मुलांची समजा काहीतरी बुद्धीचं समजा हे असेल, म्हणजे त्यांची बुद्धिमत्ता चांगली व्हावी असं, हम्म किंवा त्यांची आणखीन म्हणजे चपळता वाढावी त्याच्यासाठी सारस्वतारिष्ट.
बुद्धिमत्ता वाढण्यासाठी आहे. हम्म. ऍक्टिव्ह होण्यासाठी मुलं.
हम्म हे पण त्याच्यासाठीच आहे टॉनिक अरविंद असं.
हम्म हम्म हम्म.
हम्म हे लहान मुलांचं टॉनिक आहे, खात नसतील वगैरे त्याच्यासाठी.
हम्म हम्म हम्म.
हा महामंजिष्ठादी काढा म्हणजे आपण जी इथे मंजिष्ठा पावडर बघितली त्याचाच हा काढा बनवलेला आहे.
हो.
म्हणजे जे तोंडावरती मुरम वगैरे येतात हम्म, त्याच्यासाठी आहे.
ओके. हम्म हं, हं, हं.
म्हणजे पूर्ण रक्तशुद्धीकरण करतं.
ओके.
हे निशामलकी, हे सुद्धा दूध पापेश्वरचं अं, ह्याच्यासाठी आहे, आपलं शुगरसाठी आहे.
हं.
हा बृहत वरुणादी काढा, हा आहे आपला किडनी स्टोन असेल त्याच्यासाठी.
ओके. हं, हं, हं.
हा सारी वाद्यासह हा सुद्धा पिंपल्ससाठी आहे, रक्तशुद्धीकरण.
अच्छा. हं, हं, हं.
दशमुलारिष्ट लेडीजचे आपल्या नेहमीच कंबर वगैरे दुखतात, हम्म, मग त्याच्यासाठी आहे हा दशमुलारिष्ट.
हो. आणि आता खाल्ली कंबरदुखीसाठी एज मॅटर नाही करत.
एज लागत नाही त्याला, कोणत्याही एज मध्ये दुखतं ते.
<laughs> हो. हो.
आणि त्याच्यासाठी म्हणजे हा दशमुलारिष्ट म्हणजे दहा मुळांचा करून काढा केलेला आहे दशमुलारिष्ट.
बरोबर.
हा द्राक्षासव आहे, हे समजा भुकेसाठीच आहे, हे सुद्धा टॉनिक आहे.
ओके. हां, हां.
हा किडनीसाठी आहे, जिथे सूज आली असेल पायाला वगैरे त्याच्यासाठी सुजेवरती आहे.
हं.
बाकी हे त्वचेसाठी आहे खदिरारिष्ट, त्वचेवरती आपले काहीतरी म्हणजे आजार असतील स्किनचे प्रॉब्लेम त्याच्यासाठी.
ओके.
हा अश्वगंधारिष्ट आहे, ज्यांच्या अशक्तपणा वाटतो त्याच्यासाठी टॉनिक आहे.
हां.
हा अशोकारिष्ट आहे, हा पीसीओडी वगैरे असतो कोणाला, किंवा पाळी आल्यावरती जास्त प्रमाणात जातं, कधी कधी काय ना कमी प्रमाणात जातं, त्याच्यासाठी आहे.
हां, बरोबर. कमी प्रमाणात जातं. ओके.
आणि हा तर आपण आता बघितला. हा अर्जुनारिष्ट आहे, ही आपण मगाशी अर्जुन पावडर बघितली, हार्टसाठी आहे, त्याचा हा काढा आहे.
हं. हं, हं. बरोबर.
हा सुद्धा ह्याचंच काम करतो. अश्वगंधा म्हणजे हा आपण अश्व हे बघितलं ना अश्वगंधारिष्ट, तसंच आहे.
हं, हं, हं. ओके, ओके.
हम्म आणि हा अभयारिष्ट, अभयारिष्ट पोट साफ करतं, ज्यांना बवासीर असेल, मूळव्याध असेल त्याच्यासाठी हा उत्तम टॉनिक.
उत्तम टॉनिक आहे.
आणि आता हा आपला एकदम घरात बनवलेला स्वतःचा ब्रँड आहे हा.
ओके.
हा हे स्वतः आपल्या मुलींनी स्वतः बनवलेलं आहे.
ओके. अरे वाह! खूप छान.
आणि ह्याच्यामध्ये पाच ते पण लाकडी घाण्याचं तेल आहे आणि तीच जडीबुटी आहे एकूण आहे असं ते उकळवून मग त्याचं बनवलेलं आहे.
हां. ओके.
याच्यामध्ये केमिकल अजिबात नाही.
हं, हं. ओके.
हम्म? आणि हा आपला शॅम्पू, हा फक्त आवळा, रिठा, शिकाकाई हे दोन प्रोडक्ट हे आपले घरगुती आहे.
ओके. हं, हं, हं. हं, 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 हं.
हम्म?
छान. आणि काकींच्या दोन्ही मुली आयुर्वेदिक डॉक्टर आहेत. हो. तर
बाकी मेहंदी वगैरे आहे, हे दाखव, हे साबण आहे, हे पण दाखव. हे बघ, हे मुलतानी मिट्टीचे साबण आहे. हे पूर्ण अं,
हां, ह्या सोपचे मला फायदे सांगा ना, काय काय आहेत?
हे सोप आहेत ना, ह्याच्यामध्ये केमिकल नाहीये, म्हणजे पूर्ण मुलतानी मिट्टी आणि तेलापासून बनवलेला आहे हा सोप आहे.
हं, हं, हं. हां, हां, हां.
एखाद्याच्या अंगावर खाज जरी येत असेल ना तर ती बंद होते.
ओके.
एलर्जीचा साबण आहे आयुर्वेदिक, म्हणजे हँडमेड आहे ते साबण आपल्याकडे, त्याच्यामध्ये
हं, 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 हं. हां, तुम्ही जवळून बघू शकता ह्याचं नाव वगैरे.
केमिकल नाही अजिबात त्याच्यात.
Yes, yes, yes.
हे आपलं पनीर फुल आहे,
हं, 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 हं. ते काय असतं म्हणजे एक्झॅक्टली हे आणि कशासाठी वापरण्यात येतं?
ते शुगरसाठीच आहे, हे सगळं शुगरचं आहे.
ओके. हे खायचं असतं का डायरेक्ट?
खायचं आहे म्हणजे रात्री ते भिजत घालायचे चार पाच दाणे आणि सकाळी ते फुलं काढून टाकून पाणी प्यायचं त्याचं.
ओके. ओके. आणि हे काय आहे?
हा एक आपला रोगनाशक काढा आहे, म्हणजे प्रत्येकाचं शरीर वात पित्त कफने बनलेलं असतं, त्याला हे म्हणजे बॅलन्स करतो.
हो.
हा चहा नाही घ्यायचा सकाळी उठल्यावरती, ह्याचा एक चमच टाकून उकळवून त्याचाच काढा घ्यायचा.
ओके. काढा घ्यायचा. ओके.
हं? आणि हे आहे आपलं जा जास्वंदाचं जल, हे केसांसाठी चेहऱ्यासाठी खूपच टॉनिक आहे.
अरे वाह!
हे आपलं
हे मी पहिल्यांदा बघते की असंही मिळतं, जास्वंदाचं जेल पण असतं म्हणून.
हम्म, आहे.
<chuckles> छान.
हे आहे आपलं शतावरी कर्ड, वेट मेंटेन सगळ्यासाठी, शेवटी एखाद्या आईला दूध नसेल येत तर त्याच्यासाठी वगैरे सगळं.
ओके. हां. ते अ, अ, हां, सगळ्यासाठी. हो, हो, हो. बरोबर. आणि हे काय आहे?
आणि ते इंद्रजव आहे आपलं, ते पण शुगरसाठी, शुगरसाठी भरपूर थोडं, कारण आपल्या अं, इंडियामध्ये शुगरची माणसं जास्त आहेत.
अच्छा. जास्त आहे कारण त्यांना खूप खूप गोड खायला आवडतं आणि हो.
हा, गोड खायला जास्त, गोड खातात आणि कडू बोलतात जास्त.
<laughs> Nice joke.
त्याच्यामुळे सगळं जास्तीत जास्त असे हे आहेत ना, हे शुगरसाठी जास्त आहे.
<laughs>
पुन्हा आता हे पिगमेंटेशन असेल, हे चारकोलचे साबण आहे, हे आपल्या घरात स्वतः मुलींनी बनवलेले आहेत हे सुद्धा साबण चारकोल.
वाह! ग्रेट.
ह्याच्यावर जर तुम्हाला पिगमेंटेशन असेल ना तर तुम्ही महिनाभर जरी वापरले ना, थोडं तुमचे लाईट झालेले दिसते.
हां, हां, हां. ओके. अच्छा.
आणि ही हा ही आपली खांड आहे, म्हणजे ते इथून नाही, हरियाणावरून मागवलेली आहे.
हे काय आहे आणि? ओके.
म्हणजे कोणत्याही पदार्थात टाकलं, एखाद्याला शुगर वगैरे असेल आणि हे खाल्लं ना तरी त्याचा काही त्यांना साईड इफेक्ट होत नाही असं. म्हणजे साखरेसारखी असते ही, पण जे साखरेमध्ये जे केमिकल असतं ते याच्यात नाही.
हं, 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 हं. ओके. लाइक म्हणजे गुळाला हा एक ऑप्शन असू शकतो.
हा, म्हणजे हे झाल्यानंतर गुळ तयार होतो असं आहे.
गुळापेक्षा बेटर. ओके. Okay, okay.
हे खांड आहे, अगोदर तयार होतं ते आणि नंतर मग गुळ तयार होतो ऊसापासून, तर याच्यामध्ये केमिकल नाही.
अच्छा, अच्छा. हां, हां. हं, हं, हं. बरोबर.
आणि ही आपलं आहे सैंधव नमक, म्हणजे जो आपण सफेद वस्तू खायच्या नाही तर आपण हे जेवणामध्ये सुद्धा आपण हे हा पिंक कलरचा आपण सॉल्ट वापरायचा.
हो. एक्झॅक्टली. बरोबर.
आणि आता केस पण आपली लवकरच सगळ्यांची पांढरी होत चालली आहेत, त्याच्यासाठी हे ब्लॅक वाली मेहंदी आणि ही आहे ब्राऊन ब्राऊन कलर आणि ही आहे बरगंडी पिंक कलर.
हं, हं. ओके. ओके.
आणि
जरी ह्या क ह्याच्यापासून कलर केसांना आला तरी पण ह्या टोटली हर्बल आहेत.
केमिकल नाही आहे, हर्बल आहे.
केमिकल फ्री आहेत.
हा, केमिकल फ्री आहेत.
राइट.
आणि हे बरगंडी कलर आहे ना, हा लेड ज्या मुली कलर करतात ना त्याच्याऐवजी हा बरगंडी कलर जर त्यांनी मेहंदी म्हणून असं जर एक एक ह्याला लावला तर तो म्हणजे त्याच्यासाठी सेफ आहे केसांसाठी.
हां. हां. केसांसाठी.
कलर सुद्धा कसा येईल,
लाइक आता हल्लीच्या मुली केसांना हेअर कलर करतात, त्याच्यामुळे केस पूर्णपणे डॅमेज होतात.
कलर लावतात. हा, हम्म,
तर अ, हे जर तुम्हाला कलरच करायचा असेल तर तुम्ही हा वापरला तर तुमच्या केसांना काही हानी पोहोचणार नाही.
तुम्ही ह्या मेहंदीने करू शकता, काही हानी नाही असं.
राइट.
आणि ह्याची प्राइस काय फक्त चाळीस रुपये आहे.
हो, म्हणजे फॅशन पण होईल आणि केसही सेफ राहतील.
फॅशन पण होईल आणि केसही सेफ राहतील.
<chuckles> हो. आणि अजून आता इथे आपल्याला
हा, हे आहे फेस उपटन.
ओके.
ह्याच्यामध्ये सुद्धा म्हणजे आंघोळीसाठी पूर्ण वापरायचं नाही. हे पण मुलतानी मिट्टी, याच्यामध्ये गुलाब पावडर, मसूर डाळ, चा तांदळाचा पीठ, जव आटा, गुलाबजल, बदाम असं सगळं याच्यामध्ये मिक्स आहे.
हं, हं.
असं फेस पावडर म्हणून अंगाला सुद्धा लावू शकतो आपण उपटन म्हणून.
ओके. हां, हां, हां.
ओके.
बाकी आपलं हेच आहे भीमसेनी कापूर, ज्येष्ठमध, आडुळसा, हा ही गिलोय हा ठेवलेला आहे.
हां, हां. ओके. म्हणजे हे तुम्ही जे एक्स्ट्राचं आहे ते इथे ठेवलेलं आहे. मोठ्या बरण्या तुम्ही इथे ठेवलेल्या आहेत सगळ्या.
आणि हा आणि हे अक्क आहे.
हे बघा.
हा मध आहे ना, हा पूर्ण म्हणजे ह्याचा प्युअर मध आहे हा.
इथे हां. ओके.
हा हे तिथूनच मागवलंय, हरियाणावरून मागवलेलं आहे.
अच्छा, अच्छा.
एक किलोचं सातशे रुपये, पण प्युअर आहे हा.
हं, हं.
आपला हा असं गुळाचं पाक करून देतात ना तसा मध नाही आहे, प्युअर आहे.
हं. तो मध नाहीये. बरोबर.
हा इथून नाही घेतलेला, तिकडनंच मागवलेला आहे. हा ओरिजिनल आहे असं.
बरोबर. ओरिजिनल मध आहे.
आणि एक प्रोडक्ट आहे आपण मी दाखवते,
हे काय आहे काकी?
ते पण केसांसाठीच आहे. ती जडीबुटी आहे, त्याच्यामध्ये तेल टाकायचं, हे बघ याच्यात फक्त तेल टाकायचं बस, आणि ते उन्हामध्ये ठेवायचं आणि मग ते तेल नंतर युज करायचं.
ओके. ओके. हं, हं. अच्छा. ओके.
असं काय नाही, म्हणजे असं उन्हामध्ये ठेवायचं, मग ह्याच्यातले ते सगळे हे त्याच्यामध्ये उतरतात गुणधर्म.
हां, म्हणजे उकळवायचं नाहीये, उन्हामध्ये ठेवायचं. ओके.
म्हणजे जे आपण वापरतो ना त्या तेलामध्ये आपण वापरले तर त्या सगळ्या जडीबुटी याच्यामध्ये आहे.
हां, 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 हां.
करेला रस वगैरे हे सगळ्यांनी घेतलेलं चांगलं असं सकाळ कधी कधी सकाळच्या वेळेला असं पांडुर करेला रस शुगरसाठी वगैरे चांगलं आहे, इम्युनिटी वाढवण्यासाठी.
ओके. हं, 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 हं.
आणि हे मेन कुमकुमादी ऑइल आहे, हे खूप म्हणजे स्किनसाठी चांगलं असतं.
हं, हं, हं. ओके.
हे सुद्धा प्युअर आहे.
बरोबर.
कुमकुमादी तेल म्हणजे केशरचं तेल काढलेलं आहे, प्युअर केशरचं.
अरे वाह!
हा हे स्किनला खूपच छान आहे.
हं, हं, हं.
आता ही आपली कास्य थाळीची मशीन आहे, ही मिरजवरनं मागवली आहे मी.
ओके. ओके.
हा तर याचे फायदे म्हणजे पहिले आपण जुन्या वेळी कशी छोटी कास्याची वाटी असायची, ती आपण तेलाने तेल लावून पायाला तळपायाला आपण मसाज करायचो.
हं. मसाज करायचं.
त्याचं आता फक्त हे आधुनिकीकरण झालेलं आहे, ते लाईटीवरती.
ओके.
म्हणजे ते आता फक्त प्रेस केलं की ते बटन चालू होणार आणि मग दहा मिनिटाचा तो मसाज होणार.
हं.
पाच मिनिटं या बाजूने फिरणार आणि पाच मिनिटं परत या बाजूने फिरणार. आपण आता हम्म हा पूर्ण काशाची आहे ती असं.
खूप छान. म्हणजे ही जी प्लेट आहे ही पूर्ण काशाची आहे. ओके.
आता आपण हे तेल टाकलं, हे खोबरेल तेलाचं आपण करतोय आता यांना.
हं, हं, हं.
आता हे बघा, हे बटन दाबलं ना की ती मशीन चालू होते.
अरे वाह!
हे आता पाच मिनिटं या बाजूने फिरेल आणि मग पाच मिनिटं त्याच्यामुळे त्याचे फायदे काय होतात, आपले समजा नीट झोप लागत नसेल आपल्याला, डोळ्याखालचे समजा का कोणाच्या काळे झाले असेल डोळ्याखाली तर ते कमी होतात, हातपाय दुखणे, सांधे दुखणे, तळपायाची आग होणं, या सगळ्या गोष्टींचा मसाज म्हणजे आपण एखाद्या झाडाला कसं मुळाला पाणी घालतो आणि त्याचं ते पाणी पूर्ण अं, पानांपर्यंत पोचतं, त्याच्याप्रमाणे जर आपण या पायाचा मसाज केला तेलाने तर आपल्या डोक्याच्या केसापर्यंत त्याचा मसाज झाला होता.
ओके. बरोबर. हं, हं, हं.
एवढं त्याचे फायदे आहेत. म्हणजे शुगरसाठी, बीपी साठी, केस गळणं, शरीरातली चरबी वाढणे, या सगळ्यासाठी याचा उपयोग होतो.
बरोबर आहे. मला मला असं वाटतं टाचदुखी वगैरे असेल ओव्हरवेटने झालेली, त्याच्यावरती सुद्धा हा अ, हे असर करेल आणि बेनिफिशियल आहे.
हम्म. हा हा.
बरोबर?
तर मग मम्मी कसं वाटतंय मसाज केल्यानंतर? खूप छान वाटतंय.
आता हे पायाच्या इथे जे मशीनचं मसाज केलाय ना, आता हे काळं आलंय ना खाली मशीनवर, हे पुरे म्हणजे आपल्या बॉडीतले टॉक्सिन आहेत, हे टॉक्सिन बाहेर पडते.
हो, बरोबर. हम्म, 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 हम्म. पायवरती घेऊन दाखव मम्मी.
हे बघा, हे असं केस, हा हे बघा, पायातनं पूर्ण असं काळ नॉर्मल होता.
हा, बापरे. ओके. कारण तेलाचा कलर तर आपला नॉर्मल होता आणि त्यानंतर काशाच्या वाटीवरती हे जेव्हा घासल्यानंतर तुम्ही ते बघू शकता,
हा घासलं तर हे आता असं काळं काळं झालं. आता ही मशीन आपली आता परत ह्या बाजूला फिरायला लागली.
रिव्हर्स बाजूने फिरतीये.
हा घासलं होता.
मग इथे म्हणजे कोणी येऊन असं मसाज आपल्या तळपायाचं घेऊ शकतं का?
हा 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 कोणी पण येऊन म्हणजे सकाळी नऊ वाजल्यापासून दुपारी दीड वाजेपर्यंत चालू असतं आपलं हे, आणि संध्याकाळी पाच ते नऊ वाजेपर्यंत असतं.
ओके. ओके.
जर कोणाला करायचं असेल मसाज तर तुम्ही इथे येऊन करू शकता.
करून जाऊ शकता.
काय नाही, दहा मिनिटाचा आपला मसाज आहे, पण आपल्या निरोगी आयुष्यासाठी उत्तम आहे.
हो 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 बरोबर आहे ना.
असं हे मसाज दहा मिनिटाचंच असतं.
ओके.
दहा मिनिटात पाच मिनिटं या बाजूने फिरतं आणि पाच मिनिटं पुन्हा या बाजूने.
ओके, रिव्हर्स.
तर खोबरेल तेलाचा एक मसाज आहे.
हम्म.
खोबरेल तेलाने केलं ते पण आपण घाण्यावर काढलेलं तेल वापरतो, ओरिजिनल तेल वापरतो.
ओके, ओरिजिनल खोबरेल तेल. हम्म.
आणि खोबरेल तेलाची किंमत आहे, खोबरेल तेलाने मालिश केली तर तीस रुपये आणि तुपाने केली तर पन्नास रुपये.
ओके, तूप सुद्धा आपलं घरचं म्हणजे ओरिजिनल गाईचं तूप.
घरचं म्हणजे गाईचं, हा ओरिजिनल आहे. आणि काळ्या समजा तिळाचं असेल तर चाळीस रुपये.
हम्म. ओके. ओके.
तीन तीन ह्याच्याप्रमाणे आपण करतो, मसाज करतो.
मसाज होतो तळपायांचा. ओके. हा, तर काकी मला आपल्या या शॉपचा ऍड्रेस सांगा, कुठे आहे एक्झॅक्ट?
हा, तर आपला शॉप विजय मसाला स्टोअर आहे या समोरच्या गल्लीमध्ये, मार्केटमध्येच आहे. नर्मदा अपार्टमेंट म्हणून आहे, के एल फाय, तेहतीस मध्ये.
बिल्डिंग नंबर तेहतीस, खाली ग्राउंडला शॉप आहे आणि हे कळंबोलीला आहे, near Sudhagad high school, old Sudhagad high school.
बिल्डिंग नंबर तेहतीस आहे. हा, ग्राउंडला शॉप आहे. High old high
Okay okay, thank you काकी, खूप छान माहिती तुम्ही आम्हाला दिली आहे आणि अ, खूप छान छान प्रोडक्ट आहेत.
thank you.
तर सगळ्यांनी या आणि काकींकडून खूप सारे आयुर्वेदिक प्रोडक्ट घ्या, जे तुमच्या स्किनसाठी, केसांसाठी आणि ओव्हरऑल शरीरासाठी उपयोगी आहेत.
मसाज घेतल्यानंतर काकींनी अशा पद्धतीने मशीन क्लीन करून पण घेतलेलं आहे.
तर आता मम्मीने इथे काय काय घेतलंय मम्मी दाखव.
इथे मी आवळा पावडर घेतलेली आहे, रिठा पावडर घेतलेली आहे आणि सिकीखाई पावडर घेतली आहे.
ओके
मिक्स करून अ, केसांना लावते, म्हणजे केसांची गळती थोडी कमी होते.
ओके ओके, बरोबर आहे. आणि मम्मी तू साबण पण बरेच वर्षांपासून वापरते.
हो, आयुर्वेदिक यांच्याकडनं साबण घेते मी.
साबण वेगळे.
हा,
साबण घेऊन जाते. अजून अ, प- हे केसांचं मेहंदी घेऊन जाते.
ओके. तर फ्रेंड्स, मम्मीने काय काय शॉपिंग केली ती तर तुम्ही बघितली आणि मी इथे घेतलेला आहे भीमसेनी कापूर, कारण ना अ, कापूर स्टँडमध्ये टाकायला लागतो हा कापूर, त्याच्याने खूप छान थंड आणि अ, अ, सुगंध खूप छान येतो आणि रिलॅक्स फील होतं. सो आम्ही अ, आयुर्वेदिक आहे, त्याच्यामुळे खूप छान शांत झोप येते.
आणि हा भीमसेन कापूर आयुर्वेदिक आहे. हा.
त्यामुळे मी हा कापूर स्टँडमध्ये टाकण्यासाठी प्लस तळव्यांची मॉलिश वगैरे करण्यासाठी तेलामध्ये मिक्स करण्यासाठी हा मी घेतलेला आहे. बरोबर मी केसांसाठी जे तेल बनवते, मी आधी सुद्धा तुमच्यासोबत शेअर केलंय. सो त्याच्यासाठी मी हे इथे जास्वंदाचं जेल घेतलेलं आहे, जे की रेडी आहे. आणि त्याचबरोबर मी हा सोप घेतलेला आहे, फेस सोप. तर अ, हा सुद्धा खूप छान आहे, कारण मम्मी गेले सात आठ अ, महिने वाप झालं वापरतीये मम्मी हा सोप, तर खूप छान रिझल्ट आहे आणि म्हणून मी पण आता म्हटलं मी पण आता वापरून बघणार आहे. त्याचबरोबर गुलकंद घेतलेला आहे, जे की अ, आपलं शरीर शरीरातली उष्णता कमी करण्यासाठी फायदेशीर असतो, तो एक घेतलेला आहे.
उष्णता.
आणि मी इथे घेतलेली आहे हर्बलची हिना मेहंदी. सो ही सुद्धा मी आता ट्राय करून बघणार आहे, जी की खूप छान असणार आहे. आणि हे अ, त्यांचं से सेल्फ मेड प्रोडक्ट आहे, जे की शॅम्पू आहे आणि अ, हा एक मी घेतलेला आहे. त्याचबरोबर हे ऑइल मी घेतलेलं आहे केसांसाठीचं आणि त्याचबरोबर हा फेस पॅक घेतलेला आहे, ज्याच्यामध्ये सगळंच मिक्स आहे. म्हणजे मी वेगवेगळं काय नाही घेतलं, हा एकच फेस पॅक घेतला, जेणेकरून हा सगळा एकच मला रिझल्ट देईल. तुम्हाला जर काही सेपरेट घ्यायचं असेल तर तुम्ही इथे येऊन घेऊ शकता. सो चला मग फ्रेंड्स, भेटूया माझ्या पुढल्या व्हिडिओमध्ये.
बाय.
बाय बाय कर mummy.
Bye.
So stay tuned guys, bye, be happy and be bright.